नमस्कार दादा, हाय, हॅलो. कसे आहात दादा? रामकृष्ण हरी. आम्ही मजेत. ओके. झालं जेवण दादा? खूप छान चालू आहे दादा, तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे, सहकार्यामुळे आणि आशीर्वादामुळे खूप छान चालू आहे बरं का. नमस्कार भाऊसाहेब दादा, रामकृष्ण हरी भाऊसाहेब दादा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद दादा, दोन नंबर लाईक डन. कसे आहात भाऊसाहेब दादा, जेवण झालं का? बालाजी दादा, तुमचं झालं जेवण? श्री स्वामी समर्थ. स्वामी गुरु. नमस्कार, रामकृष्ण हरिताई.
काय करते? नाही नाही, मस्त बाजरीची भाकरी आणि. नमस्कार नमस्कार ताई साहेब, रामकृष्ण हरी. खूप खूप स्वागत आहे बरं का तुमचं. मस्त आहे. ओके भाऊसाहेब दादा, जेवण झालं का? नमस्कार नमस्कार, रामकृष्ण हरी. बोला सर्वजण. सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. नमस्कार. व्हॉट्सअपला बोल, नंतर मी देतो. ओके दादा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ ताईसाहेब, श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. सर्वांनी स्क्रीनला डबल टॅप करून लाईक करा. खूप कमेंट आल्या आणि फक्त दोनच लाईक, असं का बरं? आणि जर कुणालाही केसांची समस्या असेल, केस गळती, पातळ केस किंवा केसांमध्ये डॅन्ड्रफ, तर अवश्य व्हिडिओ बघा. आणि <clears throat> मी आयुर्वेदिक तेल बनवते, केसांसाठी खूप उपयुक्त आहे. एक्केचाळीस आयुर्वेदिक जडीबुटींपासून आपण तेल बनवलेलं आहे बरं का. व्हिडिओवरती कॉन्टॅक्ट नंबर आहे, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि जर एखाद्या ताईला घरबसल्या बिझनेस करायचा असेल किंवा एखाद्या दादांचा ऑलरेडी शॉप असेल कशाचं, तर जर तुम्ही तेल ठेवू श म्हणजे ठेवायचं असेल तुम्हाला, तर त्यासाठी होलसेलमध्ये पण आपलं तेल मिळतं बरं का. मी पण ते करतो. ओके.
सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आणि नक्कीच जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा.